साईंच्या अनंत लीलांचा, करुणामयी स्वरूपाचा आणि भक्तांवरील अमृतसिंचन कृपेचा साक्षीदार म्हणजे साई सच्चरित्र. हा ग्रंथ वाचणे म्हणजे केवळ कथा ऐकणे नव्हे, तर साईंच्या चरणाशी हृदय जोडणे आहे. ज्याप्रमाणे सूर्योदय होताच अंधकार नाहीसा होतो, त्याप्रमाणे या ग्रंथाचे वाचन होताच मनातील शंका, भीती आणि दुःख नाहीसे होतात. प्रत्येक अध्याय म्हणजे भक्तीची गंगा आणि प्रत्येक शब्द म्हणजे साईनामाचा जप. या पवित्र वाचनाने आपल्या सगळ्यांना श्रद्धा सबुरीचा अमूल्य खजिना लाभू दे आणि साईनाथांच्या कृपा छायेतील जीवनाचा खरा अर्थ कळू दे, ही साईचरणी प्रार्थना. ओम श्री साईराम. मी प्रियंका. आपण श्री साई सच्चरित्र मराठी या ग्रंथाचे वाचन करीत आहोत. आज आपण सातवा अध्याय वाचणार आहोत. ओम श्री साई. अध्याय सातवा, विविध कथा निरूपण, नाना प्रकारच्या गोष्टींचे वर्णन. श्री गणेशाला माझा नमस्कार असो, श्री सरस्वती देवीला माझा नमस्कार असो, श्री गुरु महाराजांना माझा नमस्कार असो, श्री कुलदेवतेला माझा नमस्कार असो, श्री सीता व श्री रामचंद्र यांना माझा नमस्कार असो, श्री सद्गुरू साईनाथांना माझा नमस्कार असो. आता पूर्वी सांगितलेल्या कथेचे अनुसंधान ठेवून मनात आणूया. देवाच्या जीर्णोद्धाराची बाबांना कशी आवड होती, परोपकारासाठी कसे कष्ट करीत, कसे आपल्या भक्तांना सांभाळीत, कसे आपला देह झिजवीत आणि कशी भक्तांची दुःखेही सहन करीत. समाधीसहित खंडयोग, धोती पोती इत्यादी प्रयोग करीत. कधी हात पाय व डोके वेगळे करीत, तर कधी ते पूर्वीप्रमाणे जोडून टाकीत. हिंदू म्हणावे तर यवन दिसत आणि यवन म्हणावे तर चांगल्या गुणांनी युक्त हिंदू दिसत. असा हा असामान्य अवतार कोण विचक्षण वर्णन करेल? आता इथे विचक्षण म्हणजे विद्वान. तर असा हा अवतार कोण विद्वान वर्णन करेल? बाबांची जात हिंदू की मुसलमान याचा किंचितही पत्ता लागणार नाही. त्यांचे वागणे दोन्ही पक्षांना सदा सर्वदा एकसारखे होते. हिंदूंचा रामनवमीचा सण सभामंडपा सभामंडपात पाळणा बांधून आणि कथा कीर्तनासह स्वतः आपण करवी. समोर चौकात पाळणा बांधला जाई आणि रामाचे कीर्तन करून घे आणि त्याच रात्री मुसलमानांना संदल, संदल म्हणजे उगाळलेले चंदन आणि त्याचे काही तुकडे ताटात घेऊन त्याची मिरवणूक काढतात. तर तो संदल मिरवण्याची सुद्धा परवानगी देत. जमतील तितके मुसलमान जमून समारंभाने संदलची मिरवणूक काढीत. अशा प्रकारे दोन्ही उत्सव आनंदाने एकसारखे करून घे. रामनवमीचा दिवस आला म्हणजे कुस्त्या लावण्याची आणि घोडे, तोडे, पगड्या बक्षीस देण्याची भारी हौस. गोकुळाष्टमीचा सण आला म्हणजे गोपाळकाला करून घे. तशीच मुसलमानांची ईद येताना नमाज पडण्याला अजिबात बंदी नव्हती. एकदा मोहरमचा सण आला, काही मुसलमान मशिदीत आले आणि म्हणू लागले की एक ताबूत बनवून गावात मिरवणूक काढावी.
बाबांनी आज्ञा दिल्याबरोबर ताबूत तयार झाला आणि चार दिवस ठेवून दिला. पाचव्या दिवशी लोकांनी खाली काढला. तरी बाबांच्या मनाला ना सुख ना दुःख. अविंद म्हणावे तर कान टोचलेले होते, हिंदू म्हणावे तर सुनतेचा पुरावा होता. असा हिंदू ना यवन बाबांना बाबांचा हा पावन अवतार होता. त्यांना हिंदू म्हणावे तर त्यांचे सदा मशिदीत राहणे असे आणि यवन म्हणावे तर मशिदीत रात्रंदिवस अग्नी पेटलेला असे. मशिदीत जात्याचे दळण, मशिदीत घंटा व शंख वाजवणे, मशिदीत अग्नी संतर्पण. मग हे मुसलमान कसे? मशिदीत सदा भजन, मशिदीत अन्न संतर्पण, मशिदीत अर्घ्य देऊन आपल्या पायांचे पूजन. मग हे मुसलमान कसे? आता म्लेंच जाती जर म्हणावी तर आता म्लेंच कोणाला म्हणतात? परकीय किंवा यव यवन जातीच्या लोकांबद्दल सामान्यपणे हा शब्द वापरला जातो. तर यांना म्लेंच जाती जरी म्हणावी तर उत्तमोत्तम ब्राह्मण त्यांची पूजा करीत असत. अग्निहोत्री सोवळ्याचा अभिमान टाकून लोटांगण घालीत असत. असे आश्चर्यचकित झालेले लोक प्रत्यक्ष अनुभव घेण्यासाठी जे येत तेही आपण तसेच वागत आणि दर्शन झाल्यावर मूग गिळून गप्प बसत असत. अरे, जो सदा श्रीहरीला शरण आहे त्याला हिंदू किंवा यवन कशाला म्हणावे? तो शूद्र असो, अतिशूद्र असो किंवा जातीशिवायचा असला तरी काय हरकत आहे? जाती ही अनुमात्रही माप नव्हे. ज्याला देहाचा अभिमान नाही, ज्याला हिंदू असोत व मुसलमान मुसलमान असोत सर्व सारखे, त्याला जातीचा भेदभाव नसतो. तो फकीराच्या पंक्तीला बसला तर मांसाहार करेल आणि मासे वगैरे खाईल आणि तेथेच जरी कुत्र्याने तोंड घातले तरी त्याचे मन मिटणार नाही. पुढच्या वर्षी दुष्काळ पडला तर पुरवठा व्हावा म्हणून शेतकरी मोठा बांधून चालू वर्षाचा धान्याचा साठा करीत असे. आता मोठा म्हणजे काय, तर मोठे पोते. तर हे मोठे पोते बांधून तो धान्याचा साठा करीत असतो. त्याप्रमाणे बाबांच्या संग्रही गव्हाचे पोते होते. मशिदीत दळण्यासाठी जाते होते, पाखडायला सूप होते, प्रपंच चालवायला काही म्हणजे काहीच कमी नव्हते. सभामंडपात सुंदर खासे तुळशीचे वृंदावन होते आणि तेथेच एक लाकडी अतिशुभ्र चिन्हयुक्त कोरीव रथ तो देखील होता. तर हा जो कोरीव रथ आहे तो इंदूरचे प्रेमळ भक्त बाळासाहेब रेगे, दाजी दाजीसाहेब अवस्थी इत्यादी लोकांनी उत्सवाच्या दिवशी गावात मिरवणुकीसाठी संस्थानास अर्पण केलेला आहे. आता काही पुण्य गाठीशी होते म्हणूनच अशा चांगल्या सद्वस्तूची म्हणजे साक्षात परमेश्वराची भेट झाली आहे. म्हणून तिला हृदयरूपी करंड्यात व पेटीत अशी साठवून ठेवा की मरेपर्यंत तिची तूट भासू नये. काही पूर्वजन्मी कमावलेले उत्तम भाग्य होते म्हणून हे saibaba ंचे पाय हाताशी आले आणि मनाला शांतता व संसारात काळजीपासून मुक्तता लाभली. पुढे कितीही सुख संपन्न झालो तरी हे श्री साई समर्थांच्या सहवासापासून मिळालेले सुख पुन्हा कधीही परत येणार नाही. मी ते सुख भोगून धन्य झालो आहे. आत्मानंद व एकाग्रता यांनी परिपूर्ण असा साई, त्याचे किती बरं मी कौतुक करू, किती वर्णन करू. जो जो त्याच्या पायी रमला त्याला त्याने आपल्या जागीच बसविला.
बसण्यासाठी हरणाचे कातडे घेणारे व हातात संन्यासाची काठी धारण करणारे, तपश्चर्या करणारे, हरिद्वार इत्यादी तीर्थाच्या ठिकाणी राहणारे, भिक्षा मागून पोट भरणारे गोसावी, ऐहिक सर्वस्वाचा त्याग केलेले चतुर चतुर्थाश्रमी, संसार बंधने टाकून दिलेले त्यागी, उदासी असे सर्व बाबांच्याकडे येत असत. बाबा खूप बोलत चालत व हसत असत. त्यांच्या जिभेवर सदा सर्वदा अल्ला मालिक हे शब्द असत. त्यांना वाद वितंड आवडत नसे आणि त्यांच्याजवळ नेहमी सट्टा असे. त्यांना खडतर व्रताचे आचरण करण्याची आवड होती. ते शमी व दांत असे दोन्ही होते. आता शमी म्हणजे ज्यांचे मनोविकार शांत झालेले आहेत असे, आणि दांत म्हणजे ज्यांनी आपल्याला ज्ञा आपले ज्ञानेंद्रिय व कर्मेंद्रिय यांच्यावर पूर्णपणे ताबा मिळवला असे, तर ते शमी आणि दांत होते. त्यांची वाणी पूर्ण वेदांत सांगत असे. अखेरपर्यंत बाबांचा पूर्ण पत्ता कोणालाही लागला नाही. राव असो किंवा रंक असो, सगळ्यांना सर्व बाबतीत सारखी वागणूक मिळे. लक्ष्मीपुत्र असो किंवा भिकारी असो, दोघांनाही तेथे सारखे माप होते. कोणाचेही बरे वाईट कर्म तसेच मनातील मर्म त्यांना ठाऊक असे आणि त्यांची खून व तात्पर्य सांगून ते भक्तांना खूप आश्चर्यचकित करीत असत. ज्ञानाचे ते भांडार होते, परंतु अज्ञानाचे ते सोंग करीत. मानपान मिळवण्यासाठी खटपट करणे म्हणजे त्यांना मोठे कष्टप्रद वाटे. अशा प्रकारची saibaba ंची लक्षणे होती. शरीर जरी मानवाचे होते तरी त्यांची करणी अपूर्व देवाची होती. shirdi चा प्रत्यक्ष देव तो हाच, अशी तेथील सर्व लोकांची भावना होती. काय बाबांचे चमत्कार, मी पामरते किती वर्णू. देवादेवळांचे जीर्णोद्धार बाबांनी अपार करविले. shirdi येथे तात्या पाटलांच्या हातून शनी, गणपती, शंकर, पार्वती, मारुती व ग्रामदेवता यांची सुस्थिती लावून दिली. लोकांपासून दक्षिणेच्या निमित्ताने बाबा जो पैसा घेत त्यातील काही ते धर्मार्थ वाटीत, तर काही तो तसाच देऊन टाकीत असत. कोणाला रोज तीस रुपये, कोणाला दहा, पंधरा व पन्नास, मनाला वाटेल त्याप्रमाणे मोठ्या खुशीने वाटीत असत. हा तर सर्व धर्माचा पैसा, तो घेणाऱ्याचाही तसाच पूर्ण विश्वास होता. बाबांचा देखील त्या पैशाचा विनियोग चांगल्या कामासाठी व्हावा अशीच इच्छा होती. बाबांच्या दर्शनाने कित्येक लोक पुष्ट झाले, कित्येक दुष्टांचे सुष्ट झाले, कित्येकांचा कुष्ठ गेला आणि कित्येक अभिष्ट पावले, म्हणजे कित्येक लोक कल्याण पावले. कित्येक अंजन किंवा पालारस घातल्याशिवाय आंधळ्यांचे डोळस झाले, तर कित्येक पंगूंना बाबांचे पाय धरतात चालता येऊ लागले. बाबांचा महिमा अनिवार्य होता, त्याचा पार कोणासच लागत नव्हता. त्यांच्या दर्शनासाठी अपरंपार व चौबाजूंनी यात्रा येऊ लागली.
धुनीजवळ त्याच जागी मलमूत्राचे विसर्जन, कधी पारोसे कधी स्नान करून बाबा सदा ध्यानात घडलेले असत. डोक्याला छानसे पांढरे पागोटे, कमरेला स्वच्छ धोतर व अंगात सदरा असा आरंभी त्यांचा पेहराव होता. सुरुवातीला saibaba गावात वैद्यकी करत, पाहून पाहून दवा देत. त्यांच्या हाताला बरेच यश होते, म्हणून ते प्रख्यात हाकीम म्हणून नावाजले. एकदा एका भक्ताचे डोळे सुजून लाल झाले आणि बुबुळे रक्तबंबाळ झाली. shirdi त काही वैद्य मिळेना. भक्त बिचारे भावार्थी, त्यांनी बाबांना दाखवले. लगेच बाबांनी बिब्बे ठेचून तयार केले. अशा डोळ्यांच्या दुखण्याला कोणी काड्यांनी सुरमा लावतील, कोणी गाईच्या दुधाच्या घड्या ठेवतील, कोणी थंडगार कापराच्या वड्या ठेवतील, तर कोणी अंजनाच्या पुड्या देतील. अंजनाच्या पुड्या म्हणजे काजळाच्या पुड्या देतील. परंतु बाबांचा तर उपायच वेगळा होता. त्यांनी स्वतः आपल्या हाताने बिब्याचा एक एक गोळा उचलला आणि एक एक डोळ्यात दाबून भरला आणि वाटोळा फडका गुंडाळला. दुसऱ्या दिवशी डोळ्यांची पट्टी सोडली, वर पाण्याची धार धरली आणि सगळी सूज पर निवळून बुबुळे स्वच्छ झाली. डोळ्यांसारखा नाजूक भाग, परंतु बिब्याने मुळीच आग झाली नाही. बिब्याने डोळ्याचा रोग पळविला. असे हे बाबांचे अनेक अनुभव होते. बाबांना धोती पोती माहीत होती. लोकांची नजर चुकवून ते एकांत जागी जात, आंघोळ करताना आतडी ओपून बाहेर काढीत आणि धुवून वाळण्यासाठी टाकीत. मशिदीपासून जितकी दूर विहीर तितकीच पुढे एक वडाचे झाड आहे. त्याच्याही पलीकडे दुसरी एक विहीर आहे. तेथे दोन दिवसाआड ते जात असत. भर दुपारी कडक ऊन, कोणी तेथे येत नाही. हे पाहून बाबा स्वतः विहिरीतून पाणी काढून तोंड वगैरे धुत असत. असो. अशा एका प्रसंगी ते आंघोळीला बसले असताना घाईघाईने आतडे काढून त्या जागी ते धुवू लागले. बोकडाला कापल्यानंतर खाटीक त्याची आतडी आत बाहेर उघडी करून धुवून घडीवर घडी घालून चांगली स्वच्छ करतात. त्याप्रमाणे बाबा आपली आतडी काढून आत बाहेर स्वच्छ धुवून जांबाच्या झाडावर पसरीत असत आणि लोकांना खूप आश्चर्यचकित करीत असत. त्यांची स्थिती डोळ्यांनी पाहिलेल्यांपैकी काही मंडळी अजून shirdi त आहेत. ते म्हणत, खरोखरच ही अजब वल्ली होती. ते कधी खंडयोग लावीत तर कधी हातपाय वेगळे करीत. मग मशिदीत ठिकठिकाणी अवयव सुट्टे पडत. बाबांच्या देहाचे तुकडे तुकडे झालेला मोठा देखावा पाहण्यासाठी पुष्कळ लोक धावून धावून येत, परंतु त्यांना तर बाबा अखंड दिसत. एकदा असा प्रकार पाहून एक पाहणारा फार घाबरला. मशिदीत ठिकठिकाणी चारही कोनाड्यात बाबांच्या शरीराचे तुकडे दिसत आहेत. मध्यरात्र झालेली आहे. जवळ कोणीही नाही. कोणी दुष्टाने बाबांना ठार केले असेल बरे? कोणी हा अत्याचार केला असेल बरे? कोणाला सांगू तर मीच उलटा टांगला जाईल, असा विचार मनात येऊन तो बाहेर जाऊन बसला.
बाबांची ही काही योग साधना असेल असे त्याच्या स्वप्नेही नव्हते. बाबांच्या शरीराची ही छिन्न भिन्नता पाहून त्याच्या हृदयात भीतीने धडकीच भरली. कोणाला तरी हा प्रकार कळवावा असं त्याच्या मनात फार आले. परंतु प्रथम बातमी देणारा मीच, मग मीच गुन्हेगार ठरेन म्हणून दुसऱ्या कोणाला सांगण्याची त्याची काही हिंमत झाली नाही. मनात असंख्य कल्पना येऊ लागल्या. म्हणून पाठी पुन्हा जाऊन तो पाहू लागला तर त्याला फार मोठे आश्चर्य वाटले. पूर्वीचा सर्व प्रकार नाहीसा झाला होता आणि बाबा आपल्या जागी खुशाल स्वस्थ बसलेले होते. हे स्वप्न तर नसेल ना असे वाटून तो आश्चर्य करू लागला. हे योग, हे धोती पोती बाबा बालपणापासून आचरित होते. त्यांची ही योगस्थिती व अगम्यगती कोणालाच कळत नव्हती. बाबा आपल्या वैद्यकीय गुणाने प्रख्यात पावले आणि गरीब दुबळ्यांना त्यांनी आरोग्य दिले, परंतु कोणाच्याही दिडकीला ते कधीही शिवले नाहीत. त्या प्रांतात ते हकीम म्हणून गाजले. हकीम हे तर ते दुसऱ्यांसाठी होते, स्वतःच्या फायद्यासाठी ते अगदी उदास होते. परक्याचा लाभ साधण्यासाठी ते स्वतः सहन करण्यास कठीण अशी संकटे देखील सहन करीत. याबद्दलची एक विलक्षण कथा श्रोत्यांना मी वर्णन करते, ज्यामुळे बाबांची व्यापकता व बाबांची दया कळेल. सन एकोणीसशे दहा साली दिवाळीत धनत्रयोदशीच्या दिवशी धनत्रयोदशीच्या दिवशी बाबा धुनीजवळ सहज लाकडे जाळीत बसले होते. धुनी भयंकर तापलेली होती. इतक्यात एकाएकी त्या धुनीत बाबा आपला हात खुपसून निश्चित मनाने बसले आणि हात सगळा भाजून निघाला. आता माधव नावाचा त्यांचा सेवक त्यांच्याजवळ होता. त्याचे सहज लक्ष गेले. माधवराव देशपांडेही शेजारी होते. तेही लगेच धावले आणि बैठक मारून कमरेला बिळकं घालून बाबांना त्यांनी मागे ओढले. मग ते बाबांना काय विचारू लागले ते पहा. हा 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 देवा, हे काय केले? देशपांडेंनी असे म्हणताच बाबा शुद्धीवर आले आणि म्हणाले, अरे बगलेतले एक पोर निसटले आणि एकाएकी भट्टीत पडले. एका लोहाराची स्त्री आपल्या नवऱ्याची हाक ऐकून धाकाने पोराला बगलेत मारून भट्टीचा भांता फुकू लागली. फुंकता फुंकता लक्ष चुकली आणि बगलेत पोर आहे हे ती विसरली. पोर ती आती चुळबुळी तेथून निसटली आणि भट्टीत पडताच मी उचलली. त्या पोरीला काढायला मी गेलो तर हा प्रकार घडला. भाजू दे रे मेला माझा हात. पोरीचा प्राण तर वाचला. आता या हाताच्या दुखण्यासाठी कोणता व कोणाकडून उपाय करून घ्यावा म्हणून माधवरावांनी चांदोरकरांना सविस्तर पत्र टाकले. लगेच चांदोरकर मुंबईतील प्रसिद्ध डॉक्टर परमानंद यांना घेऊन shirdi स आले. जळजळ कमी होण्याला उपयोगी पडतील अशी नाना प्रकारची औषधे घेऊन डॉक्टर परमानंदासह नानासाहेब saibaba ंच्या चरणाशी येऊन ठेकले. बाबांना नमस्कार करून कुशल वर्तमान विचारले. नंतर येण्या येण्याचा हेतू सांगून हात दाखवण्याची विनंती केली. आधीच हात पोळल्यापासून दररोज बागोजी शिंदे तूप चोळून पान बांधून घट्ट पट्ट्या बांधित असे.
तो हात सोडून पाहावा, परमानंदांना दाखवावा, औषधोपचार सुरू करावा आणि बाबांना गुण पडावा ही सदिच्छा मनात धरून नानासाहेबांनी बाबांची पुष्कळ मनधरणी केली. परमानंदांनी पट्ट्या सोडून पाहण्याचा प्रयत्न केला, परंतु बाबांनी आज उद्या आज उद्या करून आपला वैद्य अल्ला म्हणत हात काही पाहू दिला नाही. त्यांच्या मनात मुळीच खेद नव्हता. परमानंदांनी आणलेल्या औषधांना shirdi ची हवा लागली नाही, परंतु त्यामुळे त्यांना साई दर्शनाचा आनंददायक योग घडून आला. भागोजीची प्रत्येक दिवशी सेवा चाकरी असायची. भागोजीनेच हात चोळावा, त्यामुळे काही दिवसांनी हात बरा होऊन सर्वांना सुख झाले. जरी असा हात बरा झाला तरी बाबांना काय अतृप्तता आली कोण जाणे की पाठीची वेळ येता दररोज पट्ट्यांचा सोहळा चालूच. हाताला काही वेदना नसताना दररोज त्याची निष्कारण जोपासना आणि दुखणे नसताना तूप चोळणे. अमरनांत चालविले म्हणजे मरेपर्यंत चालले. भागोजीच्या या उपासनेची अनिमादी अष्टसिद्धी प्राप्त असलेल्या saibaba आंना गरज नव्हती, परंतु भक्ताच्या कल्याणाच्या आवडीमुळे भागोजीची ती नित्य उपासना ते घडवून घेत होते. पूर्वजन्मीच्या महापापामुळे रक्तपितीसारख्या महारोगाचे दुःख भागोजीच्या नशिबी आले होते, परंतु त्यांचे भाग्य विशेष की त्याला saibaba आंचा सहवास लाभला. बाबांची लेंडी बागेवर फेरी निघाली की भागोजी त्यांचा छत्रधारी असे. शरीर रक्तपितीने भरलेले, परंतु बाबांच्या सेवा चाकरीसाठी त्याचा पहिला नंबर लागत असे. दररोज मोठ्या पाठे उठून जेव्हा बाबा दोन्ही शेजारी खांबाशी टेकून आरामाने बसत तेव्हा भागोजी सेवा करण्याकरता हजर होत असे. हातापायाच्या पट्ट्या सोडणे, त्या त्या जागेच्या मांसल भागांना मालिश करणे आणि मालिश केल्या जागी तूप चोळणे वगैरे सेवा भागोजी करीत असत. पूर्वजन्मीचा महापापिष्ट भागोजी शिंदे रक्तकुष्ठाने सर्वांग भरलेला असा महाव्याधिष्ट होता, तरी पण बाबांचा तो श्रेष्ठ भक्त होता. रक्तपितीने बोटे गळून पडली होती, घाणवासामुळे सर्व अंग किळसवाणे झाले होते. असे ज्याचे कमनशीब होते तरी त्याचे बाबांची सेवा करण्याच्या सुखामुळे उत्कृष्ट भाग्य झाले होते. saibaba आंच्या आगाध लीला किती म्हणून वर्णू मी. shirdi गावात एकदा ग्रंथीज्वर झाला. त्यावेळी जो चमत्कार घडला तो ऐका. दादासाहेब खापर्ड्यांचा एक लहान वयाचा मुलगा आपल्या आईबरोबर saibaba आंच्या सहवासाचा आनंद लुटत होता. आधीच तो मुलगा लहान, त्याला फणफणून ताप आला. आईचे हृदय उचंबळून आले आणि तिचे मन अस्वस्थ झाले. राहण्याचे ठिकाण अमरावती होते. आता अमरावतीला परत जावे असा विचार तिच्या मनात आला. मग ती संध्याकाळची वेळ साधून बाबांची आज्ञा घेण्यासाठी आली. संध्याकाळची फेरी आटपून म्हणजे लेंडीची लेंडी बागेची फेरी आटपून बाबा वाड्यापाशी आले असता त्या बाईने जवळ जाऊन बाबांचे पाय धरले आणि घडलेली सर्व हकीकत बाबांना निवेदन केली. आधी स्त्रियांची जात घाबरी, त्यात मुलाची शिरशिरी आणि थरथर कापणे काही थांबत नव्हते.
ग्रंथीज्वराची भीती पण भारी होती, म्हणून घडलेले सर्व ती पुन्हा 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 बाबांना नीट सांगू लागली. त्यावर बाबा तिला मृदू शब्दात म्हणाले, आकाशात ढग आले आहेत, पाऊस पडून पिके पिकतील आणि ढग वितळून जातील, भीता कशाला? असे म्हणून त्यांनी आपली कफनी कमरेपर्यंत वर उचलून ताज्या व चांगल्या टवटवून उठलेल्या गाठी सर्वांना दाखवल्या. कोंबडीच्या अंड्या एवढ्या त्या चार गाठी चारी बाजूंना होत्या. बाबा म्हणाले, हे पहा, तुमच्यासाठी मला हे संकट भोगावे लागते. आता बाबांचे असे दिव्य व अलौकिक कृत्य पाहून लोक आश्चर्यचकित झाले. आपल्या भक्तांसाठी संत अनेक दुःखे कशी भोगतात ते पहा. त्यांचे हृदय मीनापेक्षाही मऊ असते, आतून बाहेरून जणू काय लोणीच. त्यांचे भक्तावरचे प्रेम स्वार्थाशिवायचे असते. भक्तच त्यांचे जातीबांधव असतात. एकदा असा प्रकार घडला. नानासाहेब चांदोरकर नंदुरबार सोडून पंढरपुरात जाण्यास निघाले. नानासाहेब मोठे भाग्यशाली. साईंची अनन्य सेवा फळास आली. पृथ्वीवरील वैकुंठाची म्हणजे श्री विष्णूच्या निवासस्थानी निवासस्थानाची प्राप्ती झाली. आता श्री विष्णूच्या म्हणजे विठोबाच्या निवासस्थानाची प्राप्ती झाली. तेथे मामलेदार म्हणून नेमणूक झाली. नंदुरबारी हुकूम येताच लगेच हजर व्हायचे होते, म्हणून तातडीने निघण्याची तयारी केली. मनात विठोबाच्या दर्शनाचाही हेतू होता. विचार आला की सहकुटुंब सहपरिवार shirdi ला जावे. shirdi च प्रथम पंढरपूर आहे. बाबांना नमस्कार करावा. कोणाला पत्र पाठवले नाही, निरोपही धाडला नाही. सर्व सामान आवरून लगबगीने गाडीत बसले. असे जे नानासाहेब निघाले त्यांची shirdi त कोणालाच खबर नव्हती, परंतु saibaba ंना मात्र हे सर्व समजलेले होते. नानासाहेब सत्वर निघाले. निमगावच्या सीमेवर असतील तोच shirdi त मोठा चमत्कार घडला. बाबा मशिदीत म्हाळसापती, आप्पा शिंदे व काशीराम शिंपी या भक्तांसह गप्पा गोष्टी करत बसले होते. इतक्यात बाबा म्हणाले की आपण चौघे मिळून भजन करूया. पंढरीचे दरवाजे उघडलेले आहेत, भजन आनंदाने चालवूया. saibaba ंना तिन्ही काळाचे संपूर्ण ज्ञान होते. नानासाहेब पंढरपूरला जाण्यासाठी निघाल्याची वार्ता त्यांना कळून चुकलेली होती. नानासाहेब सीमेवरच्या शिवा ओढ्याजवळ आले असताना बाबांना भजन करण्याचा व आनंद लुटण्याची इच्छा झाली. भजन काय होते? पंढरपूरला जायाचे जायाचे, तिथेच मजला राहायचे, तिथेच मजला राहायचे, घर ते माझ्या रायाचे. स्वतः बाबा भजन म्हणू लागले. जवळ बसलेले भक्त ते पुन्हा म्हणून साथ देऊ लागले आणि पंढरीच्या प्रेमात रंगून गेले. इतक्यात नानासाहेब आले. सहकुटुंब पायाशी लागले आणि म्हणू लागले, महाराजांनी आता आमच्या बरोबर पंढरपूरला चालावे आणि निवांत व निश्चिंत तेथे बसावे.
या विनंतीची गरजच नव्हती, कारण बाबांची आधीच असलेली पंढरपूरला जाण्याबद्दलच्या भजनाची आवड असलेली स्थिती लोकांनी त्यांना सांगितली. बाबांची ही लीला पाहून नानासाहेब खूप आश्चर्यचकित झाले आणि त्यांनी सद्गदित होऊन बाबांच्या चरणी मस्तक ठेवले. नंतर आशीर्वचनासह दिलेली उदी प्रसाद मस्तकी लावून ते पंढरपूर पंढरपुराकडे जाण्यास निघाले. अशा कितीतरी गोष्टी सांगू जाता ग्रंथाचा व्याप फार मोठा वाढेल. म्हणून हा परदुःख निवृत्तीता म्हणजे दुसऱ्याचे दुःख निवारण करण्याचा विषय आता आपण आटोपता घेऊया. बाबांच्या चरित्राला अंत नाही, तेव्हा हा अध्याय आता आपण संपूया. पुढील अध्यायात बाकीच्या इतर कथा मी माझ्या स्वतःच्या कल्याणा कल्याणाकरता तुम्हाला सांगेन. ही मीपणाची अहमवृत्ती मनात काही जिरवू जाता जिरत नाही. हा मी कोण हे निश्चितपणे कळत नाही. saibaba स्वतः आपले चरित्र सांगतील, मनुष्य जन्माचे महत्व सांगतील, आपल्या भिक्षेचा वर्तनक्रम वर्णन करतील, बायजाबाईची भक्ती व आपले भोजन कौतुकही ते सांगतील. म्हाळसापतीला व तात्या कोते पाटलाला बरोबर घेऊन बाबा मशिदीत कशा तऱ्हेने झोपत तेही ऐका. आता हेमाडपंत saibaba ना शरण आलेले आहे. मी भक्तांच्या पायाची वाहन आहे असे ते म्हणून घेतात. त्यांना saibaba ंची आज्ञा हाच आधार आहे. येथवर निरूपण पूर्ण झाले. सर्वांचे कल्याण असो. अशा प्रकारे संत व सज्जन यांनी प्रेरणा केलेल्या भक्त हेमाडपंत यांनी रचलेल्या श्री साई समर्थ यांच्या सत्यचरित्राचा विविध कथा निरूपण नावाचा हा सातवा अध्याय समाप्त झाला. ही छोटीशी साई सेवा श्री सद्गुरू साईनाथांना अर्पण असो आणि सर्वत्र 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 मंगल असो. ओम श्री साईराम.